बघा कशा प्रकारचा alambi आहे ती. हे बघा केवढी मोठी alambi आहे बघा, जवळपास 1.5 फुटाची alambi आहे.
1.5 फूट.
आणि आता चवीनुसार मीठ ॲड करायचं त्याच्यामध्ये. नमस्कार मंडळी, मी अमित रासम maadhyam yt या आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. तर मंडळी, आजच्या आपल्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत रानात उगवणारी एक भाजी, जिचं नाव आहे alambi. आणि ही alambi कशा प्रकारे बनवली जाते तिची आज आपल्या ह्या व्हिडिओमध्ये recipe पाहायला मिळणार आहे. चला तर पाहूयात अळंबीची recipe कशी बनते ती. ही आहेत alambi, ज्याला mushroom म्हणतात, आणि ही आता पावसाळ्या दिवसात रानात उगवतात. तर आज ह्याची recipe आज अळंबींची आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर हे बघा, ही अशी साफ करायची व्यवस्थित, माती लागलेली असते ती माती पुसून घ्यायची. मग अशी व्यवस्थित अशी पुसून घ्यायची, कारण ही पाण्यात टाकून धुवायची नाही. पाण्यात टाकून जर धुतली तर ती पाण्याळतात, त्याची जरा चव थोडी निघून जाते, बरोबर ना?
बुळबुळीत होते, बुळबुळीत होते.
काय होतात, बुळबुळीत होतात पाण्यात टाकल्यावरती, चिकट होतात.
तिकडे
आणि सोलताना कशी सोलायची,
सोलायचे म्हणजे किडे वगैरे असले तर दिसतात, आळ्या वगैरे पडतात ना माती बसल्यावर.
आतमध्ये हां ह्याच्यामध्ये थोडे किडे वगैरे असतात, जीवजंतू असतात, त्याच्यासाठी ती व्यवस्थित साफ कर. तर हे बघा, हे अशा प्रकारे कीड असते, त्याच्यामध्ये असे किडलेलं असतं आणि हे किडलेलं असतं ना ते खायचं नाही, नाहीतर तुम्हाला काहीतरी फूड पॉयझनिंग होऊ शकतं किंवा पोटात दुखणं, उलट्या होणं असे प्रकार होऊ शकतात. त्याच्यासाठी हे व्यवस्थित साफ करायचे आणि सगळ्याच अळंब्या, सगळेच mushroom म्हणजे हे खाण्यायोग्य नसतात. खाण्यातले ज्या अळंब्या असतात त्या विशिष्ट प्रकारच्या असतात आणि त्याची तुम्हाला माहिती हवी. आणि ही जी अळंबीची जात आहे त्याला खांडाळी alambi म्हणतात. बघा कशा प्रकारचा alambi आहे ती. मागील आपला तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल गेल्या वर्षीचा पावसातला. आता हे बघा केवढी मोठी alambi आहे बघा, जवळपास 1.5 फुटाची alambi आहे.
1.5 फूट.
पाऊस पण आता जोरात आहे, त्याच्यामुळे अळंब्याचं थोडं प्रमाण पण कमी आहे, आली तरी ती पटकन कुसून जातात. आता आपले mushroom ची recipe म्हणजेच अळंबीची recipe आता चालू झाली. पहिलं आपण काय टाकलं रे? तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आता लागणार आहे त्यामध्ये कांदा. तेलामध्ये कांदा टाकला आपण. व्यवस्थितरित्या आता ढवळून घ्यायचा, व्यवस्थित शिजला पाहिजे कांदा. आता टाकणार आहे मसाला, आपला घरगुती मालवणी मसाला, आणि त्यामध्ये ॲड करायचा टोमॅटो आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आता टाकतो आपण 1 टीस्पून हळद. तिखट कमी जास्त जे तुमच्या आवडीनुसार तुम्ही बनवायचं. आणि गरम मसाला आता ॲड करतोय आपण. आणि आता ही जेवढी सामग्री टाकली आहे ती व्यवस्थित ढवळून घ्यायची. प्रत्येक मसाल्याला स्वतःची अशी चव असते आणि तेलामध्ये व्यवस्थित जर तुम्ही एखादा मसाला भाजून घेतला त्याला आणखी चव वेगळी येते. आणि ही आता मगाशी आपण जी alambi साफ केली ती आता ह्याच्यामध्ये ॲड करायची ना.
पावसाळ्यात भेटणारी आणि सगळ्यात महाग महाग म्हटलं तरी हरकत नाही अशी ही alambi आहे. आणि अळंबीची भाजी नैसर्गिकरित्या उगवणारी ही भाजी आपल्याला पावसात उपलब्ध असते. आणि अशा ह्या अळंबीची सुंदर अशी रेसिपी आमचे बंधुराज निलांबर बनवतोय. आणि आता चवीनुसार मीठ ॲड करायचं त्याच्यामध्ये. व्यवस्थित तेलामध्ये मसाल्यामध्ये परतून झाल्यानंतर चवीनुसार मीठ ॲड केलं आहे. आता पुन्हा ढवळणं चालू.
ते आवडतं ना.
थोडी भाजी आळते त्याच्यामुळे. आपण ही साधारण किती वेळा हे करायची रे?
पहिला मीठ घालत नाही कशात, पहिली फुल असतं ना जास्त, त्यामुळे अंदाज चुकता, नंतर घातलंच की बरोबर माप कळतं.
हां हां, आळते थोडीशी भाजी.
आळता ना ते ॲक्च्युली फुलच आहे ना आता.
हो. आणि ही आपली झटपट अशी alambi स्पेशल भाजी तयार आहे आता खाण्यासाठी. तर भाकरी आणि चपातीबरोबर तर एक नंबर लागते खायला. वरना पुन्हा एकदा कोथिंबीर टाकलेली आहे पुन्हा एकदा वरती सजावटीसाठी. आणि आपली भाजी अळंबीची तयार आहे खाण्यासाठी. अशा प्रकारे आपली भाजी तर रेडी झालेली आहे.
तुम्ही पण अशा प्रकारे बनवून ट्राय करा, कशी लागते ते कमेंटमध्ये जरूर सांगा. तर मंडळी, तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा, ज्यामुळे येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आणि मागील व्हिडिओ जर पाहिले नसतील तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ते जाऊन चेक करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटूया पुन्हा एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रजा द्या. Take care, bye.